येणारा पहिलीला विनरचा विद्यार्थी दहावीला जाईल ना, तो UPSC परीक्षा सहज क्रॅक करू शकतो. एवढा आत्मविश्वास या सिस्टीमनी आमच्या पालकांनी, अधिकाऱ्यांनी दिला आहे. अभिमान आहे. परीक्षा पद्धत पण खूप साहेब वेगळी आहे. कुठंही मॅन्युअल चेकिंग बिलकुल नाही. सर्व सिस्टीम जशी UPSC होती तशी बारकोड सिस्टीम आहे, OMR आहे. त्या क्वालिटीची परीक्षा आजपर्यंत या भूतलावर कोणी घेत नाही, ती परीक्षा आम्ही घेतो. कितीतरी खर्च सिस्टीम त्यासाठी करते, पण अभिमान माहीत आहे की येणारं भविष्य हे वेगळं आहे. जगाच्या पाठीवर आमचा महाराष्ट्र किंबहुना भारत देश खूप उंच असणार आहे, याची गॅरंटी आहे. यावर्षी तुम्हाला आता मी वेळेचं बंधन आहे, आपला कार्यक्रम 15-20 नाही तर 30 मिनिटं लेट झाला आहे. यावर्षी तुम्हाला एवढंच सांगू शकतो, ॲडमिशन पद्धत टोटल सोपी केलेली आहे. बुकमध्ये आपल्या बरेच काही प्रश्न नवीन अपडेट केलेले आहेत आणि विशेषमध्ये यंदा शिष्यवृत्ती पॅटर्न जेवढे आहेत तेवढीही मुलांना ऑनलाईन उपलब्ध फ्रीमध्ये केले जाणार आहेत. इंटरनॅशनल स्कूलवर परत येतो. यावर्षी 2025 चालू मित्र हो, 26 येणार आहे आणि नंतर 27 येणार आहे. ह्या 3 वर्ष जो विद्यार्थी माझ्या इंटरनॅशनल स्कूलसाठी प्रिपेअर होईल आणि तो पहिल्या टॉप 100मध्ये येईल, टॉप 100मध्ये, त्यांना इंटरनॅशनल स्कूलमध्ये प्रवेश भेटणार आहे. त्यासाठी येणाऱ्या 3 वर्षामध्ये खूप मेहनत घ्यायची आहे. मी या ठिकाणी सिस्टीमने सर्व तुम्हाला मोफत उपलब्ध केले, कुठल्याही परीक्षा तुम्हाला वेगळ्या देण्याची गरज पण नाही, एवढं तुम्हाला ह्या 3 वर्ष भेटणार आहे. कारण ध्येय छोटा नाही आहे, खूप मोठा आहे. म्हणून आपल्या सिस्टीमला पण नॅशनल पातळीवर जाणार आहे. लवकरच 2027ला आपली सिस्टीम नॅशनल होणार आहे आणि नंतर इंटरनॅशनल 2023ला होणार आहे. आपण इतर देशात पण ही परीक्षा नेणार आहे. एवढा मला सपोर्ट तुमच्याकडून मिळाला पाहिजे. तुम्हाला या ठिकाणी तुम्ही छानपैकी आलेला आहे, खूप छान कार्यक्रम घेणार आहेत, भविष्यही मोठं घडणार आहे. फक्त तुमच्या सहकार्याची गरज आहे. आपण फक्त मी जाता पालक, विद्यार्थी आणि शिक्षकांना सांगू शकतो, परीक्षा विनाकारण बसू नका विद्यार्थ्याला. अनेक अभ्यासक्रम काही वेगळे नसतात. संघर्षमय जीवन मुलाला तसं नाही, आनंद आनंद हसत खेळत द्यायचं आहे. या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला सर्व दिलंय, तर मग परीक्षा देताना तुम्ही विचार करा, परीक्षा कोणती आहे, परीक्षा देते काय आहे, त्याचा आउटपुट काय आहे आणि ती परीक्षा आपल्या भविष्याशी, मुलाशी किती करिअरशी कनेक्ट किती वर्ष राहणार आहे याचा अंदाज घ्या, नंतर परीक्षेला बसवा. मी आज या ठिकाणी माझे जे काही विद्यार्थी विनर आहे त्यांचं मी अभिनंदन करतो. त्यांच्यासाठी माझ्या पालकांनी हा सपोर्ट केला, त्यांना प्लॅटफॉर्म उपलब्ध केला. माझ्या ह्या लेकरांसाठी तुम्ही पाठीशी कामकरपणे उभा राहिला. त्याशिवाय गुरुजन, संस्था चालक सर्वांनी सपोर्ट केला. या सर्वांना मी सलाम करतो आणि माझे ह्या 2 शब्द म्हणून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. अतिशय ऊर्जा निर्माण करणारं, प्रोत्साहन देणारं असं हे सरांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आणि नक्कीच आपले जे सदस्य आहेत ध्येय परिवाराचे, ते Dhyeya Prakashan academy ही उंचावर नेण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहे. सरांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. यानंतर आपल्या कार्यक्रमाचे जे प्रमुख पाहुणे आहेत माननीय श्री संतोष पाटील साहेब यांना मी विनंती करते की आपणही आपलं बहुमोल असं मार्गदर्शन करावं.
Dhyeya Prakashan, ध्येय अकॅडमी यांच्या प्रयत्नातून आयोजित करण्यात आलेल्या या आजच्या गुणगौरव सोहळ्यासाठी माझ्या समवेत मंचावर बसलेले सर्व सन्माननीय अतिथी आणि ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, जे यशवंत आहेत, ज्यांना आज पुरस्कृत केलं जाणार आहे, ते सर्व विद्यार्थी आणि त्यांचे पालक बंधू आणि भगिनींनो, खरं तर कार्यक्रमाला बऱ्यापैकी उशीर झालेला दिसतोय. बऱ्यापैकी मुलांना भूक लागलेली असण्याची शक्यता आहे. सकाळपासून ती मुलं एकाच जागेवर बसलेली दिसत आहेत, त्याच्यामुळे त्यांची चुळबुळ सुरू झालेली आहे. माझं म्हणणं किती लोकांना ऐकू येतंय? त्या कोपऱ्यात ऐकू येतंय? वरच्या गॅलरीत ऐकू येतंय? सगळ्यात जास्त लांबून आलेले मराठवाड्यातून किती लोक आलेले आहेत? काही कोपऱ्यात हात आहेत, काही गॅलरीमध्ये हात आहेत. सोलापूरमधून किती लोक आले? बरेच जास्त हात आहेत. सातारा सांगलीमधून किती आले? आणि काय, आणि पुणेकर किती आहेत? अरे पुणेकरांचं वर्चस्व आहे हॉलवर. त्याच्यामुळे आपण सर्वजण पुणेकरांचं आभार मानले पाहिजे, त्यांचं स्वागत केलं पाहिजे की त्यांच्यामुळं हा कार्यक्रम आज मोठ्या संख्येने यशस्वी झालेला आहे. मला ज्यावेळेस कोरडे सरांनी या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आमचे सहकारी ध्येय फाउंडेशनच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सर्व मुलांसाठी जे होतकरू आहेत, ज्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती जरी चांगली नसेल तर त्यांची गुणवत्तेची परिस्थिती चांगली आहे आणि प्रयत्न करण्याची अनंत उर्मी आहे, अशा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही प्रयत्न करणारा ग्रुप आहोत आणि यांच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये एक यशस्वी नागरिक बनवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आणि त्या प्रयत्नाचा एक भाग म्हणून ज्या स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात त्या स्पर्धा परीक्षेमधील यशवंतांचा आज सत्कार आहे. त्या कार्यक्रमाला आपण यावं असं त्यांनी म्हटल्यानंतर मला माझे दिवस आठवले, कारण 26-27 वर्षापूर्वी ज्यावेळेस आम्ही स्पर्धा परीक्षा देत होतो त्यावेळेस स्पर्धा परीक्षेचं नाव, त्यातही ज्या आपल्याला माहिती आहेत अशा स्पर्धा परीक्षा म्हणजे MPSC आणि UPSC. परंतु माझ्यासारख्या खेड्यातून आलेल्या मुलाला स्पर्धा परीक्षा हे नाव माहिती व्हायला वयाची 18-20 वर्ष जावी लागली. परंतु आज या हॉलमध्ये बसलेले असे भाग्यवान विद्यार्थी आणि त्यांचे पालक आहेत की ते शाळेत असताना शेडगे सर असतील आणि कोरडे सर असतील किंवा त्यांचे सर्व सहकारी असतील, यांच्या प्रयत्नामुळे शाळेत, प्राथमिक शाळेमध्ये असतानाच त्यांना स्पर्धा परीक्षेची ओळख होते. आपल्या सर्वांना कल्पना आहे की ज्या स्पर्धेमध्ये आपल्याला उतरायचं आहे त्याची आपल्याला पूर्वकल्पना असणं, त्याची माहिती असणं आणि त्याची तयारी फार लवकर सुरू करणं या सर्व गोष्टी आपल्याला यशाकडे घेऊन जाणाऱ्या असतात. त्यामुळे Dhyeya Prakashan आणि त्यांच्या सर्व टीमचं मी अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो की माझ्या खेड्यातल्या गरीब माणसाच्या मुलांना तुम्ही या ध्येयाबद्दल जाणीव जागृती करून दिली, त्यांना माहिती दिली आणि नुसती माहिती देऊन आपण थांबलेला नाहीत, तर त्यांची पूर्ण तयारी करून घेण्याचा प्रण आपण केलेला आहे. सर्वस्व अर्पण करून आपण हे सर्व ध्येय साध्य करण्यासाठी प्रयत्न करत आहात, त्याबद्दल आपल्या सर्व टीमचं मी पुनश्च एकदा अभिनंदन करतो. आपल्या सर्वांना कल्पना आहे की आपण जे काही असतो ते आपल्या आई-वडील आणि गुरुजनांमुळे असतो. आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये सर्वात महत्त्वाचे जर कोण असतील ते आपले आई-वडील असतात. त्यांनी आपल्याला जन्म दिलेला असतो आणि त्यांचं आशीर्वाद किंवा जे काही आपल्यावर संस्कार केलेले असतात त्याच्यामुळेच आपण आयुष्यामध्ये पुढे जाणार असतो. आई-वडिलांच्या एवढाच महत्त्वाचा घटक किंबहुना त्यापेक्षाही जास्त महत्त्वाचा घटक जो पुढील आयुष्याला आकार देत असतो तो म्हणजे सर किंवा गुरुजी. बघा, आज आता 5G 6Gचा जमाना चालू आहे. मागच्या 10-20 वर्षामध्ये आपण 1G पासून आता 5G 6G पर्यंत आलेलो आहोत, पण गुरुजीला काही अद्यापपर्यंत पर्याय सापडलेला नाही. त्याच्यामुळे आपल्या आयुष्याला आकार देणाऱ्या सर्व गुरुजनांना मी मनपूर्वक नमन करतो आणि त्यांच्या कार्याला सलाम करतो. या ध्येय अकॅडमीच्या माध्यमातून चांद्यापासून बांद्यापर्यंत जे लोक यांच्या कार्यामध्ये सहभागी झालेले आहेत, त्यांना सहकार्य करत आहेत आणि त्यांची संख्या पाहता, त्यांचा प्रामाणिक प्रयत्न पाहता निश्चितपणे त्यांनी जे ध्येय ठेवलेलं आहे की महाराष्ट्रामधून UPSC मध्ये पास होणाऱ्या किंवा मेरिटमध्ये येणाऱ्या एकूण विद्यार्थ्यांच्या संख्येमध्ये महाराष्ट्रामधील 50% विद्यार्थी असले पाहिजेत. मला खात्री आहे शेट्टे सर, तुमचं हे ध्येय निश्चितपणे साध्य होणार आहे. अशक्यप्राय काहीही नाही आहे. ही संख्या सांगते आहे, हा उत्साह सांगतोय की तुमचं ध्येय निश्चितपणे साध्य होणार आहे. आयुष्यामध्ये अशक्य काहीच नाही आहे. त्यामुळे म्हटलं जातं, you should set a larger goal, make you capable to achieve that goal and work hard towards achievement of that goal. म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला कुठे जायचं आहे, काय साध्य करायचं आहे याची सुस्पष्ट कल्पना जर तुम्हाला असेल तर ती कल्पना किंवा ते ध्येय साध्य करण्यासाठी आवश्यक असलेले गुण तुमच्यामध्ये निर्माण करण्यासाठी तुम्ही अहोरात्र प्रयत्न केले असता तुम्हाला ते ध्येय किंवा ते गोल निश्चितपणे साध्य होणार आहे. आणि आयुष्यामध्ये तुमच्यापैकी अनेक जण काही वर्षानंतर या स्टेजवर बसून माझ्यासारख्या माणसाच्या मुलांना मार्गदर्शन करताना आपल्याला काही लोक दिसतील.
आयोजकांच्या विनंतीला मान देऊन किंवा त्यांच्या कामाची जाण घेऊन अनेक लोक गोंदियापासून, मराठवाड्यापासून, वेगवेगळ्या भागातून आवर्जून उपस्थित असलेले आहेत. बघा, ही सगळी कशाची पावती आहे? तर प्रामाणिकपणे काम करणाऱ्या व्यक्तीची ही पावती आहे. त्यामुळे त्यांचं प्रामाणिकपणे जे काम करतात त्यांच्या आयुष्यामध्ये काहीही कमी पडत नाही. बऱ्याच वेळेस आपल्यावर आपण आजूबाजूला जी उदाहरणं पाहतो की जे अप्रामाणिकपणे काम करत असतात, अप्रामाणिक मार्गांचा वापर करत असतात, त्यांना क्षणिक यश मिळालेलं दिसेल. परंतु तुम्हाला लॉंग लाईफमध्ये जर पाहायचं असेल तर जे अतिशय प्रामाणिक आहेत, ध्येयवादी आहेत, कष्टकरी आहेत, याच व्यक्तींची इतिहासामध्ये नोंद झालेली दिसेल. आपल्या इतिहासातले कोणतेही आदर्श पहा तुम्ही, छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील किंवा आपले माजी राष्ट्रपती APJ Kalam साहेब असतील किंवा कोणतीही व्यक्ती घ्या ज्यांची इतिहासाने दखल घेतलेली आहे, तो जन्मजात श्रीमंत किंवा मोठा नव्हता, तो त्याच्या प्रयत्नामुळे आणि ध्येयासक्तीमुळे मोठा झालेला आहे. मला खात्री आहे या हॉलमध्ये बसलेला प्रत्येक विद्यार्थी आज त्याला बक्षीस मिळालेला असो किंवा नसो, तो प्रत्येक विद्यार्थी यशस्वी होणार आहे आणि त्यांच्या भावी यशासाठी मी मनपूर्वक प्रार्थना करतो, त्यांना शुभेच्छा देतो, आयोजकांचे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द याच ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर आपल्या Dhyeya Prakashan अकॅडमीला जे काही मानांकनं मिळाले आहेत त्याबद्दल Dhyeya Prakashan अकॅडमीच्या सचिव माननीय सौ गाडे मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी आपल्याला थोडक्यात माहिती द्यावी.
धन्यवाद मॅडम. आपल्या Dhyeya Prakashan अकॅडमी ऑफ महाराष्ट्र आणि ध्येय पब्लिकेशन महाराष्ट्र या आपल्या दोन वेगवेगळ्या.